गेल्या काही दिवसांपासून राज्यात हत्या, मारहाणीच्या घटनांनी कळस गाठला आहे. बीडमधील भयंकर मारहाणीचे नवनवे व्हिडिओ समोर येत आहेत. कश अशातच आता लातूरमध्ये भर रस्त्यात तरुणाला विवस्त्र करून बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून यावरून विरोधकांनी संताप व्यक्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बीडनंतर लातूर जिल्ह्यात भर रस्त्यात पाच जणांनी एकाला जबर मारहाण केली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बारमध्ये झालेल्या भांडण थेट रस्त्यावर येत पाच जणांच्या टोळक्याने एकाला ही मारहाण केली. लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राजश्री बारजवळ मारहाणीच्या घटनेचा थरार घडला आहे. बारमधील भांडण रस्त्यावर आलं आणि पाच तरुणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली. मारहाण करताना काठी, दगड आणि बेल्ट वापर करण्यात आल्याचे व्हिडिओतून दिसून येते. त्यामुळे लातूर अंबेजोगाई रस्त्यावर काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. दिवसाढवळ्या अशा पद्धतीची हाणामारी लातूरांसाठी नवी नवीन आहे. तिथे हजर असणाऱ्या अनेक लोकांनी या घटनेचे व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलमध्ये शूट केला. त्यानंतर समाजमाध्यमावर हे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. घटनेची माहिती कळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील कर्मचारी पोलीस कर्मचारी तिथे दाखल झाले आहे. तोपर्यंत जखमी व्यक्तीला स्थानिकांनी लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. या शिवाजीनगर पोलीस ठाण्या या प्रकरणी शिवाजी पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान यावरूनच शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी गृहमंत्र्यावर निशाणा साधला आहे. फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत म्हटल्यावर असा उन्माद होणे स्वाभाविक आहे. अटकपूर्व जामिनासाठी वकिलांची फौज, राजकीय आकांचे आकांचे मार्गदर्शन, अटक झाली तरी जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायला कर्मचारी तयार, पिझ्झा, बर्गर, पीए, मोबाईल सगळ्या सुविधा जेलमध्येही हात जुळत असे म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.